आणि घातक पिक्चर मध्ये त्याची सात भाऊ असते आणि ते कातिया असते, कातिया तुम्हाला माहित असेल कातिया. आणि त्या कातियाची एवढी दहशत असते की त्या कातियाचा साधा जर माणूस जर त्या ठिकाणी कार्यकर्ता जर गावामध्ये आला तर त्याला घेऊन सगळी दुकान बंद करतात. पण अशी आता वेळ येते की त्या कातियाला एका बारकं पोरग असतं आणि बारकं पोरग दगड उचलते आणि त्या कातियाला मारते, त्याची टोपी खाली पडते आणि सगळं गाव मिळून त्या कातियाला मारते. तसं या ठिकाणची भाषण नारायण निळेचं भाषण असेल, समाधान शेंडगेचं भाषण असेल, आमच्या गावड्याचं भाषण असेल किंवा आमच्या सभापती ताईने पहिल्यांदा केलेलं प्रस्तावना असेल की ह्या सगळ्यांनी कातियाला या त्या ठिकाणी ये आता तू मैदानात, अशा प्रकारचे या ठिकाणी भाषण. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, या तालुक्यामध्ये ज्या वेळेला संघर्ष समिती असेल किंवा उमेशदादा आम्ही दौरा करत होतो, त्या दौऱ्यामध्ये भाषण करत असताना मी सातत्यानं सांगत होतो की अनगरकराचा जीव आमदारकीच्या पोपटामध्ये आहे. जसा राक्षसाचा आपण लहानपणी गोष्टी ऐकलेल्या आहेत की राक्षसाचा जीव त्या पोपटामध्ये असतं आणि त्या पोपटाचा पंख काढला की राक्षसाचा एक हात निघतो, इकडचा पोपटाचा पंप काढला की राक्षसाचा दुसरा हात निघतो आणि त्या पोपटाचं मुंडी मुरगाळल्यानंतर राक्षसाचा जीव जातोय. त्याच पद्धतीनं अनगरकराचा जीव हे आमदारकीच्या पोपटामध्ये होता आणि त्याला मारण्याचं काम या मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेनं केलं, म्हणून आज या ठिकाणी परिवर्तन झालेलं दिसत आहे. आणि हे परिवर्तन झाल्यानंतर अनगरकराचे पिलावळ या ठिकाणी आता सांगत आहे की आता 4 महिन्यामध्ये राजाभाऊ खरे यांनी काय काम केलं, आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये परिवर्तन होणार आहे. जसं आमदारकीमध्ये झालं तसं या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये होणार. आम्ही त्यांना प्रश्न विचारतो, कशामुळे तुम्ही असं म्हणता, तर 4 महिन्यामध्ये काय काम केलं? मला त्यांना या ठिकाणी प्रश्न, ज्या 40 वर्षामध्ये तुम्ही करू शकला ना ते 4 महिन्यामध्ये तुम्ही आमच्याकडून करण्याची अपेक्षा तुम्ही का करता? गेल्या 8 निवडणुका या ठिकाणी बाळासाहेब गायकवाड या ठिकाणी साक्षीदार असतात. गेल्या 8 निवडणुका आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. 2 वेळा निंबाळकर नाना आमदार होते, ते अनगरकराच्याच पाठिंबावर होते. निंबाळकर नाना वैरागचं बघत होते आणि मोहोळ तालुक्याचा अनगरकर बघत होते. त्याच्यानंतर 3 वेळा राजन पाटील आमदार झाले.
परत त्याच्यानंतर लक्ष्मणराव ढोबळे, रमेश कदम आणि आता ज्याला आपण पराजित केलं ते यशवंत माने. म्हणजे 8 टर्म तुमच्याकडे होत्या आणि त्या 8 टर्म मध्ये मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, उमेदवाराला या ठिकाणी माहितच, ज्या वेळेला 1995 साली काँग्रेसच्या तिकिटावर माजी आमदार राजन पाटील निवडून आले, अशाच पद्धतीने त्यांचा तालुक्यामधल्या प्रत्येक गावागावात सत्कार होत होता. आणि सत्कार होत असताना राजन पाटील भाषण काय करत होते? काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले 1995 ला शिवसेना भाजपचं सरकार सत्तेमध्ये बसलं आणि प्रत्येक गावामध्ये ते अशा प्रकारे सांगत होते, आता माझ्याकडून काय काम करण्याची अपेक्षा तुम्ही करू नका, कारण सरकार भाजप शिवसेनेचा. 5 वर्ष तसंच बोलवून तरी घालव. बापू काळे दुसऱ्या टायमाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीवर आमदार राजनजी पाटील निवडून आले. त्यावेळेला देखील अशाच प्रकारे सत्कार करण्याचा कार्यक्रम मोहोळ शहरामध्ये घेतला होता आणि त्यांनी भाषण करत असताना सांगितलं की आता तुम्ही आम्हाला निवडून दिले, पण शिवसेना भाजपच्या सरकारनं तिजोरी रिकामी केलेली आहे, म्हणून मला काम करता येणार नाही. असं 10 वर्षे या ठिकाणी जनतेला सांगितलं आणि कुठल्याच प्रकारचा विकास या ठिकाणी केला गेला नाही. मला आवर्जून या ठिकाणी त्यांना प्रश्न विचारायचा आहे, गेल्या 40 वर्षामध्ये तुम्ही पहिल्यांदा काय केलं त्याचा हिशोब द्या आणि नंतर राजाभाऊ खरेंना 4 महिन्यामध्ये काय केलं विचारण्याचा प्रयत्न करा. म्हणून मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, कुरुलच्या सभेमध्ये मी सांगितलं, कुरुलची शेवटची सभा कुरुलला झाली आणि त्या सभेमध्ये मी सांगितलं होतं, सर्व काळ हा पर्व काळ कुणाचाच नसतो आणि त्यांचा सर्व काळ हा पर्व काळ नाही हे मोहोळ तालुक्यातल्या जनतेने आदरणीय राजाभाऊ खरे यांच्या पाठीची ताकद लावून त्यांना निवडून देऊन अशा प्रकारे या ठिकाणी सिद्ध केलेला आहे की सर्व काळ हा पर्व काळ कुणाचा नसतो. त्या ठिकाणी मी एक गोष्ट सांगितली होती. काय गोष्ट सांगितली होती की भिल्ल गाव लूट रहे थे, वही अर्जुन, वही धनुष्य, वही भीम और वही गदा. म्हणजे चोर येऊन गाव लुटत होते, तिथं भीम होता, तिथंच गदा होता, तिथंच अर्जुन होता, तिथंच धनुष्यबाण होता, पण भीम बिन अर्जुन बी काय करू शकत नव्हते. तर कारण चोर हे रात्रीच्या गाव लुटत होते आणि सूर्य उगवण्याची वाट भीम आणि अर्जुन बघत होते. युद्ध करण्याचा नियम आहे की सूर्य उगवल्याशिवाय हत्यार उचलायचं नाही. त्याच पद्धतीनं मोहोळ तालुक्यातला सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य मतदार याची वाट बघत होता, सूर्य कधी उगवते आणि राजाभाऊ खरेच्या माध्यमातून या मोहोळ तालुक्यामध्ये सूर्य उगवला आणि त्यावेळेला आपल्या बोटाच्या चमत्कारानं अनगरकराला पराजय करण्याचं काम या तालुक्यामध्ये राजाभाऊ खरेच्या माध्यमातून केलं.
मला आवर्जून या ठिकाणी राजा हो या ठिकाणी सांगायचं, ज्या वेळेला मोहोळ तालुक्याच्या विधानसभेची निवडणूक लागली त्यावेळेला तर सगळ्यांनी काम केलं. मग दीपक मेंबर असतील त्यांनी त्यांची त्यांची बाजू लावून धरली, विजयराज डोंगरे असतील त्यांनी त्यांची त्यांची बाजू लावून धरली, चरणराज चौरे यांनी फास्टर बॉलर सारखं त्यांचं विकेट चांगली चांगली काढण्याचं काम केलं. मानाजी बापू माने असतील, उमेश दादा असतील, मी माझं काय कौतुक या ठिकाणी करणार नाही, पण प्रत्येकाने या ठिकाणी आपापली बाजी लावत असताना उमेश दादा पाटील यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी मॅन ऑफ the series आणि मॅन ऑफ the match घेऊन वर्ल्ड कप राजाभाऊ खरे यांच्या हातामध्ये देण्याची भूमिका घेतली, हे देखील आपण खऱ्या अर्थानं विसरता कामा. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, राजाभाऊ खरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आमदार नसताना देखील या तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये ओळख असण्याचं काम, प्रत्येक गावामध्ये निधी देण्याचं काम राजाभाऊ यांनी केलेलं आहे आणि ते देखील आपल्याला खऱ्या अर्थानं विसरून चालणार. या ठिकाणी अनगरकरांनी काय केलंय, सत्ता नसताना देखील राजाभाऊ खरे यांनी प्रत्येक गावामध्ये रस्त्याला निधी दिला, सत्ता नसताना देखील पाण्याची सोय केली, सत्ता नसताना देखील वाड्या वस्त्यावर रस्ते देण्याचं काम केलं, सत्ता नसताना देखील प्रत्येक मंदिराचं जीर्णोद्धार करण्याचं काम राजाभाऊ खरे यांनी केलं. आत्ताच आम्ही आज श्रीराम मंदिरामध्ये मोहोळच्या गेलो होतो, तिथं मूर्ती आणायची होती, त्या मूर्तीला देखील आमदार झालेल्या असताना देखील स्वतःच्या खिशातलं 1 लाख रुपये निधी देण्याचं दान या ठिकाणी राजाभाऊ खरे यांनी करून दाखवलं. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, अनगरकराकडे आता द्यायला कायच नाही, बापू काळे आता द्यायला त्यांच्याकडे फक्त शिव्या आहेत आणि ज्या ज्या वेळेला प्रत्येक गावातला माणूस त्यांच्याकडे काही तर काम घेऊन गेल्यानंतर तुमच्या गावातनं किती मतं पडलेली आहेत आणि तेवढ्या शिव्या द्यायचं काम ते करतात. देण्याचं काम जर आता कुणाकडे आहे तर फक्त राजाभाऊ खरे यांच्याकडे आहे आणि तेच खऱ्या अर्थाने या मोहोळ तालुक्याच्या विकासाचं परिवर्तन करण्याचं काम करणार आहे. आणि येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला आपण त्यांच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभं राहावं अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करत, कारण आता त्यांना निम्मा अर्ध चित करून चालणार नाही. येणारी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, वेगवेगळ्या सोसायटी असतील, या प्रत्येक निवडणुकीमध्ये राजाभाऊ खरे असतील, उमेश दादा पाटील असतील, चरणराज चौरे असतील, सर्व नेते मंडळी असतील, यांच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभं राहावं अशा प्रकारची खऱ्या अर्थानं अपेक्षा करतो. आणि या महाराष्ट्रामध्ये एकमेव मतदारसंघ मोहोळ विधानसभा मतदारसंघ असा असेल, एकमेव विधानसभा मतदारसंघ असा आहे की सर्व पक्षीय या ठिकाणी एक संघ झालेले आहेत. मग तो भाजपचा असेल, शिवसेनेचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, काँग्रेसचा असेल, या सगळ्यांनी मिळून आदरणीय राजाभाऊ खरे यांच्या पाठीशी ताकद उभा केलेली आहे. असा एकमेव मतदारसंघ मोहोळ विधानसभा मतदारसंघ आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील आपण आपली ताकद त्यांच्या पाठीशी उभा करू अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो. या ठिकाणी मला बोलवलं, शिवसेना ओबीसी राज्य प्रमुखपदी निवड झाली म्हणून या ठिकाणी माझा सन्मान केला, त्याबद्दल आपल्या प्रत्येक गावातल्या नागरिकाचा या ठिकाणी मी ऋणी आहे. आणि या पुढील काळात कुणावरही अन्याय केला जाणार नाही. पोलीस स्टेशन असेल, तहसील असेल, MSCB असेल, याच्या माध्यमातून अनगरकरांनी अनेक जणाला अडवणूक करण्याचं काम केलं, अनेक जणांवर खोटं गुन्हा दाखल करण्याचं काम केलं, वेगवेगळ्या माध्यमातून तहसीलला हाताशी धरून ताप करण्याचं काम केलं. येणाऱ्या काळामध्ये राजाभाऊ खरे आपल्या पाठीशी आहे, म्हणून या ठिकाणी कुणालाही भिण्याचं कारण नाही, एवढाच या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण सर्व ताकदीनिशी जसं विधानसभेला आपण एक संघ झालो, त्याच पद्धतीनं प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण एक संघ झालं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो व इथंच थांबतो. जय हिंद.